केलंय. वसतिगृहासाठी 5, 10, 15 कोटी कितीही मागा, लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय असं शिरसाट म्हणाले. अकोल्यातील एका कार्यक्रमात बोलताना संजय शिरसाटांनी हे वक्तव्य केलंय. यावेळी व्यासपीठावर भाजपा आमदार हरीश पिंपळे, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि काँग्रेसचे साजिद खान पठाण उपस्थित होते. शिरसाट यांना वक्तव्याने नव्या वादाला आता तोंड फुटण्याची शक्यता आहे.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा sanjay shirsat का? आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, आपल्याला काय करायचं?
काँग्रेस नेते prithviraj chavan यांनी सनातनी दहशतवाद असं वक्तव्य केल्यानं वाद सुरू असतानाच आता आव्हाडांनी आणखी एक वक्तव्य केलंय. सनातन धर्माचं भारतानं वाटोळं केलं असं आव्हाड म्हणाले. सनातन धर्म आणि सनातनी विकृत आहेत हे बोलताना कुणी घाबरू नये असंही आव्हाड म्हणाले. यासोबतच सनातन धर्मानं आमच्या शिवरायांना राज्याभिषेक नाकारला, छत्रपती संभाजीराजेंना बदनाम केलं असंही दाखले आव्हाडांनी दिले. दरम्यान या वक्तव्यानंतर आव्हाडांनी एक्सवर पोस्ट देखील केली आहे. सनातनी दहशतवाद मान्य करावाच लागेल असंही आव्हाड म्हणाले. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलं. सनातन धर्म नावाचा धर्मच नव्हता. आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. ज्या सनातन धर्माने आमच्या शिवरायांना राज्याभिषेक नाकारला, ज्या सनातन धर्मियांनी आम्हाला आमच्या छत्रपती संभाजींना बदनाम करून टाकलं, ज्या सनातन धर्मियांनी महात्मा फुलेंना मारण्याचा, खून करण्याचा प्रयत्न केला, सावित्री माईच्या अंगावरती गोबर, शेण, गोटे सगळं टाकलं, ज्यांनी शाहूंचा खून करण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर आंबेडकरांना पाणी पिऊ दिलं नाही, शाळेत जाऊ दिलं नाही, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सनातन धर्माविरुद्ध पाऊल टाकत आणि त्यांच्यामुळे बदनाम झालेल्या हिंदू धर्माच्या याच्यात त्यांनी मनुस्मृती जाळली. हा मनुचा निर्माता हा सनातनी परंपरेतनं झाला. त्यामुळे सनातन धर्म आणि हे सनातनी विकृत आहेत हे म्हणायला कोणीच घाबरलं नाही पाहिजे.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालावर भाष्य करताना prithviraj चव्हाणांनी सनातनी दहशतवाद हा शब्द वापरल्यामुळे भाजपा आणि शिवसेनेचे नेते संतापलेत. prithviraj chavan यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक झाली. मुंबई, ठाणे अशा विविध ठिकाणी काँग्रेस विरोधात आंदोलनं करण्यात आली. गर्व से कहो हम हिंदू है असं म्हणत चव्हाणांचा निषेध करण्यात आला. दादरमधील मोर्चा पोलिसांनी टिळक भवनाच्या अलीकडेच अडवण्यात आला, पण चव्हाण मात्र आपल्या विधानावर ठाम आहेत.
फिर से कहना चाहता हूं कि कोई आतंकवाद का कोई धर्म मजहब नहीं होता. आप किसी एक विशिष्ट धर्म को अलग मत करिए, आतंकवादी आतंकवादी होता है.
मालेगाव बॉम्बस्फोटातील खटल्यातून निर्दोष सुटल्यानंतर sadhvi pragya singh यांनी खळबळजनक दावा केलाय. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या तपासावेळी मोदींचं नाव घेण्यासाठी दबाव टाकण्यात आल्याचं धक्कादायक वक्तव्य sadhvi pragya singh यांनी केलंय. माजी पोलीस अधिकारी परमबीर सिंहांनी अतोनात अत्याचार केल्याचेही गंभीर आरोप माजी खासदार sadhvi pragya singh ठाकूर यांनी केलाय. मोदींप्रमाणेच mohan bhagwat आदित्यनाथांचं नाव घेण्यासाठीही आपल्यावर तपास यंत्रणांनी दबाव टाकल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे sadhvi pragya singh यांच्या वक्तव्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे.
मैंने अपने लिखित में सब कुछ दिया है और मैंने जिन जिन के नाम लिए हैं सभी के नाम जो हमें कहने पे मजबूर किया गया तो वो सब किया है उन्होंने कि इनके नाम लो, इनके नाम लो, सबके नाम लेकर के और तुम ये बोलोगी तो हम तुम्हें नहीं पीटेंगे। तो उसमें सभी के नाम आए हैं, मैंने लिखित में सब दिया है। माननीय योगी जी का है, माननीय mohan bhagwat जी का है, माननीय सुदर्शन जी का है। लेकिन सत्य जो है ना वो प्रकट होता है और सत्य प्रकट हुआ। माननीय मोदी जी का भी नाम लिया था मुझे मैं गुजरात में रहती थी इसलिए उन्होंने मोदी जी का भी नाम मुझसे कहलवाने का प्रयास किया। मैंने किसी का नाम नहीं बोला क्योंकि सब असत्य कहलवाना चाह रहे थे, इसलिए मैंने किसी का नाम नहीं बोला।
राज ठाकरेंनी रायगडमधल्या शेकापच्या सभेमध्ये डान्स बारवरून भाष्य केलं होतं. त्यानंतर रात्री मनसेच्या कार्यकर्त्यांनी पनवेलमध्ये dance bar फोडला. मनसेचे नेते योगेश चिले आणि कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत dance bar समोरची लाइटिंग फोडली. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असताना रायगडमध्ये अनधिकृत dance bar एवढ्या मोठ्या संख्येनं कसे काय, असा थेट सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला होता. त्यानंतर मनसैनिकांकडून तोडफोड करण्यात आली आहे. परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एसआयटीची स्थापना केली आहे. एसआयटीचे प्रमुख पंकज कुमावत आज बीडमध्ये जाणार आहेत. बीड पोलिसांकडून ते महादेव मुंडे हत्या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतील. दरम्यान महादेव मुंडेंच्या हत्येला 21 महिने उलटून गेलेत, मात्र अजूनही आरोपी फरार आहेत. याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर या प्रकरणाच्या तपासासाठी पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणी फरार असलेले आरोपी गोट्या गित्तेचा नवा व्हिडिओ समोर आलाय. गोट्या गित्तेनं स्वतः आपल्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ पोस्ट केलाय. परळीजवळच्या मालेवाडी परिसरातला हा व्हिडिओ असल्याची माहिती आहे. एकीकडे पोलिसांकडून फरार गोट्या गित्तेचा शोध सुरू आहे, तर दुसरीकडे गोट्या गित्ते सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असून पोलिसांना कसं सापडत नाही असा सवाल उपस्थित होतोय.
दादरच्या कबूतरखाना परिसरामध्ये जाळी लावण्याचं काम पुन्हा एकदा सुरू करण्यात आलंय. शुक्रवारी रात्री इथल्या रहिवाशांनी या कामाला विरोध केला होता. त्यानंतर ही कारवाई थांबवण्यात आली होती. मात्र आता पुन्हा जाळी लावण्याचं काम करण्यात येत आहे. मात्र स्थानिकांचा विरोध हा कायम आहे. ही पारंपरिक जागा असून लोक कबुतरांना खाद्य देतात. इथं जाळी लावणं चुकीचं असल्याचं इथल्या स्थानिकांनी म्हटलेलं आहे. कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठीच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींच्या नेतृत्वात आत्मक्लेश पदयात्रा सुरू झाली आहे. नांदणी गावातून या पदयात्रेला सुरुवात झाली आहे. नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही पदयात्रा आहे. पहाटे 4 वाजता नांदणीतून या पदयात्रेला सुरुवात झाली आहे, तर दुपारी ही पदयात्रा कोल्हापुरात पोहोचेल. दरम्यान राजू शेट्टींसह अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक हे या यात्रेमध्ये सहभागी झालेत. नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणाऱ्या मूक पदयात्रेसंदर्भात raju shetty ना पोलिसांनी नोटीस दिली आहे. काल रात्री पोलिसांकडून ही नोटीस पाठवण्यात आली आहे. मूक यात्रेदरम्यान सर्व नियम आणि अटींचं पालन करावं लागेल असं या नोटिशीत नमूद करण्यात आलंय. त्यामुळे raju shetty आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना ही नोटीस लागू असेल. महादेवी हत्तीणीचा वंतारामधील पहिला व्हिडिओ वंतारा टीमकडून पोस्ट करण्यात आलाय. महादेवीची विशेषतः काळजी घेण्यात येत असल्याचा या व्हिडिओत समावेश आहे. नांदणीकरांच्या भावना लक्षात घेऊन वंतारा प्रशासनानं कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात नांदणी मठाच्या मठाधीशांशी चर्चा सुद्धा केली. हत्तीणीच्या पायाला झालेल्या जखमांची दखल घेत कोर्टानं हत्तीणीला वंतारामध्ये पाठवण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर महादेवीच्या आरोग्यासाठी धावून गेलो असं वंतारा प्रशासनानं स्पष्ट केलंय. नांदणीकरांचं हत्तीणीवर अतोनात प्रेम असल्याचं दिसून आलं. त्यांची जाणीव ठेवत वंतारानं नांदणी मठाशी संवाद साधलाय. नांदणीकरांचं हत्तीणीवर असलेलं प्रेम आणि आध्यात्मिक भावनांचा आदर असल्याचं वंतारानं स्पष्ट केलंय. महादेवीचं आरोग्य आणि तिचं कल्याण हाच आपला हेतू राहील अशी ग्वाही देखील वंतारानं नांदणीकरांना दिली आहे. कोल्हापुरातील महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या मोहिमेसाठी एक मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यातच एका तरुणानं भर सभेमध्ये अजित पवारांकडे महादेवी हत्तीणीला परत आणण्याची मागणी केली. दौंडच्या वरवंड येथील सभेमध्ये बोलण्यासाठी ajit pawar उभे राहिले. दादा बोलत असताना एका तरुणानं महादेवी हत्तीणीला परत आणण्याची मागणी केली. लोकांच्या भावना खूप दुखावल्या गेल्या आहेत असं हा तरुण म्हणाला. त्यावर अजित पवारांनी तरुणाला सविस्तर उत्तर दिलं. नंतर एक टोलाही लगावला. त्यामुळे उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
त्याला वंतारामध्ये घेऊन गेले. ते कोल्हापूरची हत्ती आहे.
हा
लोकांची लय भावना दुखावली त्या हत्तीमुळे.
हा अरे माधुरी हत्तीच आहे ना.
हत्तीच म्हणलो की.
त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. आपण संविधान कायद्याने देश चालवतो. तुला आठवत असेल माग आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलाय. शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा पक्ष्यांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. त्या प्रकारे त्या हत्तीणीचं झालं आणि म्हणून ती गेली. बाबा लय शेजला हत्तीणीचं लागले बाबा.
पुण्याच्या kothrud police ठाण्यातील पोलिसांनी जातीवाचक शब्द वापरून मारहाण केल्याचा आरोप 3 मुलींनी केलाय. छत्रपती संभाजीनगरची एक मुलगी सासरच्या त्रासाला कंटाळून या मुलीकडे राहण्यासाठी आली होती. ती बेपत्ता झाल्याची तक्रार संभाजीनगर पोलिसांकडे होती. तिचा शोध घेत असताना मोबाईल ट्रॅक करत kothrud police हे या मुलीकडे पोहोचले, तेव्हा त्यांनी शिवीगाळ केल्याचा आरोप संबंधित मुलीने केलाय. दरम्यान या सगळ्या प्रकरणाची शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी दखल घेतली आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी या घटनेची गांभीर्यानं नोंद घ्यावी आणि प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी supriya sule यांनी केली आहे. अहिल्यानगरमध्ये मराठा समाजाकडून लग्न आचारसंहिता संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर 2 महिन्यांपूर्वी मराठा समाजाच्या वतीनं लग्नासाठीची आचारसंहिता लागू करण्यात आली होती. या आचारसंहितेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आता मराठा समाजाकडून संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. मराठा समाजातील विविध संघटना आणि प्रमुख लोकांच्या उपस्थितीत हे संमेलन संपन्न होईल. महसूल मंत्री chandrashekhar bawankule एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महसूल अधिकाऱ्यांचा प्रोटोकॉलमध्ये वेळ जातो, त्यामुळे विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी स्वागतासाठी येऊ नये अशी घोषणा बावनकुळे यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीतच chandrashekhar bawankule ही घोषणा केली. नागपूरमध्ये महसूल अधिकाऱ्यांसाठी आयोजित कार्यशाळेमध्ये बावनकुळेंनी हा निर्णय जाहीर केला आहे. खासदार नारायण राणेंनी uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. ठाकरेंची शिवसेना संपवण्यासाठीच आम्ही बसलोय असं राणे म्हणाले. तर uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंकडे इतके पैसे कुठून येतात, त्यांच्या उत्पन्नाची साधनं जाणून घ्यायला हवीत असंही राणे म्हणाले. प्रशासनाचा कोणताही अनुभव नसलेल्या लोकांनी महाराष्ट्र चालवला होता असं म्हणत राणेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. बोरिवलीतील कोरा केंद्र इथं आयोजित ट्रेड फेअरला राणेंनी भेट दिली तेव्हा ते बोलत होते. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक लढवण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रवींद्र चव्हाण APMC कार्यकारिणीची निवडणूक लढवणार असल्याची माहिती आहे. नोव्हेंबर महिन्यात MCA कार्यकारिणीची निवडणूक प्रस्तावित आहे. नुकताच रवींद्र चव्हाणांचा दिल्ली दौरा पार पडला आणि यावेळी त्यांनी पंतप्रधान मोदी आणि अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर आता चव्हाणांची MCA कार्यकारिणीत एंट्री होणार असल्याची चर्चा आहे.
भंडाऱ्याच्या साकोलीतील 90 एकर परिसरामध्ये असलेल्या मालगुजारी तलाव फुटला. त्यामुळे शेकडो हेक्टरमधील शेती ही पाण्याखाली गेली आहे. काही शेतकऱ्यांनी 15 दिवसांपूर्वी भातशेतीची लागवड देखील केली होती. त्यांचं प्रचंड नुकसान झालंय. भंडाऱ्याचे खासदार प्रशांत पडोळेंनी फुटलेल्या तलावाची आणि शेतीच्या भागाची पाहणी केली. नुकसानीचं तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. तर दुसरीकडे तलाव फुटल्यानं शेतातील 120 TMC पाणी वाहून गेलंय. या तलावात अनेक जण मत्स्य व्यवसाय करतात. पाण्यासोबतच मासे आणि मत्स्य बीज वाहून गेल्यानं मत्स्य व्यवसाय करणाऱ्या सुमारे 176 कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उपस्थित झालाय. यवतमध्ये एकानं धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली होती. त्यानंतर दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला होता. काही गाड्यांची जाळपोळ आणि तोडफोड देखील करण्यात आली होती. या प्रकरणी 15 जणांना दौंड न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय. आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्याला 5 ऑगस्टपर्यंत तर 15 जणांना 6 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी एकूण 22 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. त्यापैकी 15 जणांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलंय. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP माझा.